नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर वार शनिवार, तर आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो होतो मित्रांनो. आता थोडा बाजार मोठा भरायला सुरुवात झाली मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये या बाजारात बैलजोड्या मिळ- मिळतात मित्रांनो. बाजार तसा सकाळी आठ वाजल्यापासून भरतो मित्रांनो, बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. पूर्ण कलरमध्ये जोड्या भेटतात, आदत गोऱ्यापासून ते दाते आलेल्या बैलापर्यंत पूर्ण जोड्या बाजारात मिळतात मित्रांनो. आजच्या बाजारातील या बैलांच्या जोड्यांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूत मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करून नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
म्हणा बोल म्हणा तुम्ही म्हण बरं म्हणा. एक पंचवीस बारा बैल हा?
मग का बाजारात भेटणार झाली का मला बैल? एवढा आरबुटपणा चौदा करायचं म्हणलं बोलावं लागेल की माणसानं.
आरमुठी नाही, जोडा चांगल्या आहेत ना.
सकाळपासून तसंच मागायला बैल.
मला पटेल तसे मागायला तुला नको द्यायचं ना द्या ना तू.
अठराला बैल, सतराला, अठराला, एकोणीसला मागून गेले लोक.
माग लोक धोंडे टाकून जातात, मी नगदी पैसे द्यालो तुला.
हे पैसे देणार आता मला.
हो का धोंडे टाकून जातात धरे हो.
म्हणा
चल, एक लाख बारा हजार लागेल.
दादा बैल द्या.
अरे द्या पाचशेची का सोडी रे लेकराला पाच रुपये दे ना मी.
एकच काय हे नको रे.
तुम्ही म्हणत बसू नका, ते पायऱ्या पाडू नका, डायरेक्ट
एक लाख बारा हजार रुपयाला मागले मित्रांनो यांना.
कवले आहेत तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा बैल असे म्हणा द्या, असे घ्या बैल.
लोकांना मागू नका, लोकांना सांगू नको मला हात जोडा तुला मला जे पडतं ते सांग.
बैल लय चांगले.
मला जे पडतंय ते सांग, लोक सांगू मला लोक सांगू आता काय करायचं हे सांग.
ए, कमी कर नको. मी बैल मी लय फिरले बैल देतो. तुमचं तेच करा.
बघा मित्रांनो, आज गंगाखेड बाजारामध्ये एकदम टॉपचा जोड आलेला आहे. देवणीमध्ये या एक जांभळा मांडा तेला कलर आहे आणि एक जांभळा मांडा काळा मिक्स कलर आहे. दोन्ही एकदम सारखी, एकजूट, एक कलर, एक शिंगी आणि एक र दोन रंगी समजा रंगाला. आणि फुल तयारी गेरी या मापाला मोठं माप आहे. काही दाताला काय आहे ते?
दाताला चार चार व्हायले.
चार चार व्हायलेत आता, अजून झाले नाहीत पक्के.
नाही नाही,
चार चार व्हायलेत मित्रांनो दाताला सध्या, अजून अजून काही झाले नाहीत. किंमत काय सांगेल याची?
किंमत दोन लाख पाच हजार.
दोन लाख पाच हजार सांगेल. कामाला गिमाला उभा राहून चालतेत ना?
कामाला हिला संपूर्ण गॅरंटी देऊ.
गॅरंटी राहील, मार्के बसके जुलके काय असू दे.
हो, काय असो.
तर किमतीला मित्रांनो दोन लाख पाच हजार रुपये सांगितले आणि दाताला चार चार झालेत. कामाला कसे लावून या कामाच्या गिमाच्या मारण्याच्या बाबतीत पूर्ण गॅरंटी राहील यांची, काळ्याच्या दानोरीची. तर तर जे कोणी घेण्यास इच्छुक असतील तर बघा मालकाचा नाव नंबर देऊ. दाजी, आपलं नाव काय?
रामेश्वर कुरबाजी काळे, धानोरा काळे.
गाव कोणतं आहे तुमचं? काळ्याचा धानोरा. बरं, आपला नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न एक्क्याऐंशी डबल झिरो बत्तीस.
पंच्याण्णव बावन्न एक्क्याऐंशी डबल झिरो बत्तीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
काय अडचण.
हात पुढे घेतला. दाती लावले का?
हो, एका दोन लावले, एक आदत आहे.
एक आदत एक दोन दाती.
तर बघा मित्रांनो, महातपुरीचे गोरे आले आज बाजारामध्ये. एक आदत आहे आणि एकानं दात लावला. ढवळे अंगाला, पायाला थोडे बांडे आणि तोंडाला वान्न देत. अंडीले का अंडी केली हो?
नाही नाही, अंडीले.
अंडीले दोन्ही पण, दोन्ही पण अंडीले. कामाला ह्याला झुपलेत का हो?
नाही अजून कशाला.
कशालाच लावलं नाही का अजून? काय लावगण गिवगण काय?
नाही, काहीच नाही लावून बी नाही केली.
काहीच नाही. आणि कामाला अजून काय झुपले नाही ते?
नाही नाही, झुकले नाही.
बरं, किमतीला काय म्हणाले याची?
एक दहा.
एकदा काय मार्के बसके का मार कामाला तर समजा लावलेलीच नाही, फक्त मारीत गिरीत नाहीत.
काय नाही. नाही नाही, कामाला लावलेच नाही.
अजून झुपाय विचारू नाही का काय?
नाही नाही नाही, कायलाच नाही लावले अजून.
कायलाच नाही का? बरं बरं, आपला नाव काय?
सोपान खटिंग.
बरं, आपला नंबर काय?
शहाण्णव तेवीस अडतीस एक्क्याऐंशी अठरा.
बरं, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते होते ना?
होतील. हो.
तर बघा मित्रांनो, आदतमध्ये जोड आहे गोरायचा. दोन्ही अजून काही दात लावायला नाही तर मागून बघा, प्युअर लाल कंदरमध्ये एकाची अंडी केलेली नाही, एकाची केलेली. त्याची काय सांगेल याची?
एक तीस हो.
एक लाख तीस हजार सांगेल का? काय झुपलेली गिपलेलं कामाला?
कामाला धरले ती गाडी वकराला.
कामाला धरलेली आहेत ना? गाडी वाकरायला धरलेली आहेत.
हा,
काय मारके गिरके काय?
समजी गॅरंटी तू.
दात लावले का?
दाताला आदत हो.
आदत आहेत का? अंडी केली का नाही?
नाही, एकाची केली एकाची राहिली.
एकाची केली, एकाची केली नाही.
हो.
कामाला गिमाला चांगले आहेत मला.
कामात मला पक्क्यात.
किती एकच आहे का जोड तुमचा हे?
हो, एकच आहे तो.
गाव कोणतं तुमचं?
गाव सोनमांजरी.
सोनमांजरी का?
हो हो.
बरं, आता गंगाखेड बाजारात आणले. नाव काय तुमचं?
नाव जनार्दन लोंढे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
हो
व्यवहारात आल्या करताना कमी जास्त.
हो, व्यवहार झाला होईल कमी होईल.
कुठले तू?
भोगावची.
भोगाव जाणार आहे.
हा, भोगाव धनोबा.
दाती काय तू?
हा, ते आधीच काय जुळले ते जुळले.
अं, जुळले का? तर बघा मित्रांनो, अं, भोगाव धानोऱ्याची जोड आली आज बाजारामध्ये, लाल कंधारमध्ये. दाताला जुळक आहे. हे पण एकदम टॉपचा आणि मोठ्या मापाचा जोड आहे आजच्या बाजारातील. किमतीला काय सांगेल बाई याची?
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार. कामाची गिमाची पक्कीच नसेल ना?
कामाची सगळी गॅरंटी, एक रुपया वैले देऊ लावून नंतर पैसे द्या आठ दिवसाला.
बरं बरं. काय बसके झुलके काय शिवळं गिवळं वरणं काय नाही?
सगळी गॅरंटी, तुमच्या घरून खर्च लावून पैसे आणून पाहिजे.
बरं, आपलं नाव काय?
गोपीनाथ गाडगे.
बरं, नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव एकोणऐंशी सदतीस छत्तीस ब्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी सदोतीस छत्तीस ब्याण्णव. व्यवहारात होते ना कमी जास्त?
काय अडचण नाही.
शेळकेवाडीचे ना? दात लावले का नाही अजून?
नाही, एक आणि दोन झाले, एक पलीकडला आदत आहे, अलीकडला दोन झाले.
अलीकडे दोन झाल्या, पलीकडे आत होते. कामाला झुकलेले आहेत ना?
कामाला लावून कोणी.
लावून घ्यायचे कामाला. तर शेळकेवाडी का? कुठे ती?
मुखेड तालुका.
मुखेड, नांदेडहून आली इकडे. मुखेड तालुक्यातले आहेत मित्रांनो.
एक आदतमध्ये, एक अं, दोन दातमध्ये या पलीकडा आदत आहे, अलीकडा दोन आहे. काय सांगेल दादा याची किंमत?
याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कामाच्या बाबतीत ही सगळी गॅरंटी आपली आहे. आपलं नाव काय हो?
बजरंग कोंडे बागडणार.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नंबर नव्याण्णव एक एकवीस त्र्याण्णव अठ्ठावन्न नाही नाही नव्वद एकवीस त्र्याण्णव अठ्ठावन्न शहाण्णव.
न- नव्याण्णव नव्वद एकवीस त्र्याण्णव अठ्ठावन्न शहाण्णव. तर यांची एक पंच्याऐंशी सांगायले मित्रांनो. सहा सहा दातमध्ये इथे हे पण सहा सहा दातमध्ये, त्याची एक पंचावन्न सांगायले. दोन जोड आहेत मित्रांनो. हे सहा सहा मध्येच आहे, ते पण सहा सहा मध्येच आहे. कोणत्या गावचे?
सेलू.
सेलू सेलू बोंदरगाव.
शेलू बोंदर गावचे आहेत का?
हा.
तुम्ही घेतली का ही जोडी?
हा, घेतली.
हो.
बरं, कितीला घेतली?
एक दहा.
एक दहा.
एक दहाला घेतली का?
हा.
नाव काय आहे तुमचं?
माऊली जालिंदर सातपुते.
बरं, कामाला की मला लावून बघितले?
कामाला लावून घेतले, पूर्ण गॅरंटी.
उधार घेतले का?
हा हा, हप्त्याची उधारी.
उधार घेतले. बरं, आपलं नाव काय?
बळीराम दगडूबा घोडके.
तुम्ही कुठले?
सेलू.
शेलूचे आहेत का? कामाला की मला खात्री घेतली समजा कामाची तेवढी पडली, फक्त मारण्याच्या खात्री करता पैसे ठेवले.
लावून घेतले. खात्री. हो हो हो. हो.
पैसे ठेवले.
बरं बरं. बाजार कसा आहे खरेदी विक्रीला आपला?
बाजार नंबर एक आहे.
चांगला आहे.
अं, उधारी बिदारी
हा,
हो हो.
देतात बैल व्याकरण खात्रीने भेट.
खात्रीनं खात्रीनं भेटते बैल.
तर बघा मित्रांनो, एक बांडे. बाबा काय म्हणाले याची?
त्याचे एकवीस.
एकवीस. दाती काय इथं?
एक आदत हा, एक दोन दात आहे.
आधा दोन आहेत का? तर बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगायले. आदत दोन दात मध्ये इथं.
होय, मला तुम्ही म्हणलं असे कसं मग चालतंय दादा गाडा हा? काहीच बटा नाही मामा, काहीच बटा असला तर परत.
काय सांगायले व्हायचे?
ते सांगायचे एक पाच.
एक पाच. दाती काय आहेत?
एक दोन आहे, एक चार आहे.
दोन चार मध्ये आहेत का?
कोणताही चार हे हे दोन आहे.
कामाला लावून घ्यायचे पक्के आहेत ना?
कामाला लावून घ्यायचे मामा, पक्के आहेत. हो.
कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही रेसनगाव.
रेसनगाव.
हो.
पहिल्यांदाच आले का दरबाजार येतो?
अं, नाही, ब- कवा कवा बाबा असं कवा बाबा कवा.
का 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 आपलं नाव काय?
अं, राम दिगंबर राठोड.
बरं, आपला नंबर काय?
अं, सत्त्याण्णव पासष्ट तीस एकोणसत्तर सत्तावीस.
सत्त्याण्णव पासष्ट तीस एकोणसत्तर सत्तावीस. ठीक आहे.
त्याचे
हा, नव्वद. अं, जुळे आहेत का सास आहेत?
सहा सात.
सास आहेत ना?
कामाला पक्की आहे.
कामाला पक्के आहेत का?
हा, गॅरंटी.
गॅरंटी
मारायची दिवायची गॅरंटी, गुऱ्या वाताळ हा.
पूर्ण गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, सहा सहा दातामध्ये तर नव्वद हजार रुपये सांगायचे, तर गॅरंटी पूर्ण राहील. एक मोर आहे तोंडाला, तांबडा आहे.
आमचे फोटो
सुनेगावचे ना आपले?
हा, सुनेगाव लय पसल्या.
लोयापासले सुनेगाव. दरबाजार येतो आपण.
हो, दरबार.
बरं, आपलं नाव काय
बालाजी हनुमंत मिटकर.
तुमचे?
अंकुश हनुमंत बेटकर.
हा, बरं बरं. आज एकच आणलं का हे?
हो.
दाजी, तुम्ही काय आणले का नाही?
चार आणले होते, दोन इकले, हे दोन राहिले.
हे दोन राहिलेत का? बरं. व्यवहारात होते ना दाजी कमी जास्त?
नाही, व्यवहारला धापक इकडे तिकडे, त्याचा काय विषय नाही.
बरं बरं
हा, जमून देता आपण.
बरं बरं.
हा, कामाला पट राहत, कामात काय टेन्शन.
काय दाजी दाताला?
चार सहा.
चार साईड का?
हा हा, हे चार आहे, सहा आहे.
कोणता चार आहे? हे चार आहे, हे सहा आहे. काय सांगेल याची?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. कामाला वरून चालते ना?
हो, पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी. तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये एक लाख पंचेचाळीस हजार सांगेल. कामाला उभं राहून लावून घ्या, गॅरंटी पूर्ण राहील. एकच जोडी आणली दाजी आज.
हो.
आपलं गाव कोणतं आहे?
अरे गाव.
कारेगावचे आहेत का? आपला नंबर काय दाजी?
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
चला.
बघा मित्रांनो, हे एक अं, जोड आहे देवणीमध्ये, एकदम चांगला आहे. काळा मांडा जांभळा मांडा मिक्स आहे दोन्हीमध्ये, दोन कलरचे दोन्ही. काय आहे संतोष भाईचे
याची एक लाख दहा हजार हो.
दाती काय ते?
दोन्ही दात त्याला आदत आहे, दात लावून नाहीत, बिनदात आहेत.
बिनदात, अजून दात लावायला नाही ना?
नाही नाही, सगळ्या कामाला चालू आहेत.
सगळ्या कामाला चालू आहे.
आवताला, गाडीला.
तर अं, दात लावायला नाही तर आदतमध्ये जीवाप्रमाणे चलतील मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये सांगायला इथं. आज किती हे दो- दोनच आहेत का?
दोनच नाही, हे पाच सहा आहेत ना.
हेचे काय सांगायला याचे?
ह्याचे न- सांगायचे पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी.
हा.
दोन दोन आहेत का आदत आहे?
नाही नाही, आदत आहे ते.
आदत आहे. हे एकटा आहे का?
हे एक ह्याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आपण दर बाजार येतो ना इथं?
दर बाजार.
बरं. तर मित्रांनो, यांची दर बाजार इथं गंगाखेड बाजारात दावण राहते आणि तसेच लोहा बाजारात बी राहते. घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला.
चार चार.
दोन्ही चार चार आहेत.
हा.
कामाला यायला बरे आहेत ना?
हो.
चांगले आहेत कामाला. तर लाल कंदरमध्ये जोड आहे मित्रांनो, कामाच्या बाबतीत पूर्ण गॅरंटी आहे. काय म्हणायला यायची मग सांगायला?
एकतीस.
सांग एकतीस सांगायले. कात्री गित्री आपली पूर्ण मार्के गिरके काही असू दे.
हो.
हे बी आपलाच आहे का?
नाही का?
एकच आहे आपला जोड.
हो.
आपला गाव कोणतं आहे मग?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का?
हम्म.
तुमचं नाव काय आहे?
बंकट धारबा इमडे.
बर. तर मित्रांनो, हे गुंजेगावची बाबाची जोडी या एक लाख तीस हजार रुपये सांगायला इथं. दाताला चार चार दातामध्ये इथं. काय मारीत गिरी तसं काय नाही ना बाबा?
नाही.
आपला नंबर काय आहे?
सत्तर अडोतीस पंच्याहत्तर डबल झिरो चौऱ्याऐंशी.
सत्तर अडतीस पंच्याहत्तर डबल झिरो चौऱ्याऐंशी. व्यवहारात काही आल्यावर कमी जास्त होते ना?
हो.
वाई गोरखनाथ कुठे आहे?
वसमतमध्ये.
वसमत साईडचे का? बरं. दाती काय ते?
सहा सहा आहे.
दोन्ही सहा आहेत का? कामाला ह्याला बरी आहेत का? दोन्ही सहा सहा मध्ये मित्रांनो. बांडा कलर आहे, ढवळा बांडा, सहा सहा मध्ये इथं. कामाला की मला पक्केच सगळे. किंमत काय सांगेल याची? हा, एक सत्तर हजार सांगा, एक लाख सत्तर हजार.
एक सत्तर.
तर अं, वसमत साईडचे आहेत मित्रांनो, दाताला सहा सहा आहेत. आपलं नाव काय बा?
साहेब निर्मळ.
बरं, आपला नंबर काय?
सत्त्याण्णव सहासष्ट वीस एकोणचाळीस पंच्याण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट वीस एकोणचाळीस पंच्याण्णव.
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. कुठले तुम्ही?
गोपा. गोपा.
गोप्याचे का? तर एक लाख अं, पंचावन्न हजार सांगायले मित्रांनो. काळे एक अं, टिका आहे कपाळाला, हाईटला मोठ्या मापाची आहे. गाव गोपा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. कामाला बरेच नाव आहे, खात्री गित्री पूर्ण.
कामाला लय चॅलेंज नाही कामाला.
शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
तर शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. एक पंचावन्न म्हणले का?
हा, एक पंचावन्न.
दाची जुळ आहेत?
धुळे धुळे.
जुळेत. आपलं नाव काय?
विष्णू प्रल्हाद कदम.
कदम. बरं, आपला नंबर काय?
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न तेहतीस अठ्ठेचाळीस.
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न तेहतीस अठ्ठेचाळीस. जांभळे दाती आले का?
हो, दाते.
आणि हे तांबडे सहा आहे.
हा,
काय म्हणे त्याची?
याची काय एक दहा सांगावलं.
दहा सांगा, एकदा सांगा. व्यवहारात काय होते याची?
कमी रमी करून देऊ.
कमी रमी करून देतो का? आपलं गाव कोणतं आहे?
हो, खंडाळी रोकडोबा.
रोकडोबाची खंडाळी.
हा,
बरं, आपलं नाव काय?
बालासाहेब सुदामराव भोसले.
मोबाईल नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोवीस साठ सतरा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोवीस साठ सत्तर. का मार्की गिरकी काही तशी काय?
काहीच नाही, काहीच नाही, एकदम गरीब, कोणाही धरा.
कामाला गिमाला सारखेच आहे.
कामाला एक नंबर.
बरं, हो. बघा मित्रांनो, एक अं, लाल कंधारमध्ये जोडी आहे. थोडा वीस एकोणीस लहान मोठा जोड आहे. दाताला काय तुम्ही?
चार चार दाताला जाणार भाऊ.
चार चार आहेत ना?
भाऊ कामाला पक्के, उभाट्या लावून द्यायचे.
कामाला झुपलेले आहेत? तर चार चार दातामध्ये मित्रांनो, कामाला गिमाला थोडं वीस एकोणीस लहान मोठा आहे. किमतीला काय म्हणायला याची?
सांगायचे पंच्याण्णव, पंच्याऐंशी हजार रुपयाला देऊन टाकायचे.
द्यायची पंच्याऐंशीला द्यायची. आपलं गाव कोणतं येते?
डिग्रस.
डिग्रेस आहेत का?
हो.
बरं बरं, आपलं नाव काय?
शेख दस्तगीर.
बरं, आपला नंबर काय?
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
दर बाजार येतो ना?
दर बाजार.
थोड्या बरं इकडे.
लेकरान धरू द्या, बाईनं धरू द्या, काय अडचण नाही.
गॅरंटी पूर्ण. काय ती
हरणी जाते.
सहा आहेत का? ह्याची किंमत काय सांगितलं याची?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस. पक्केत ना उभा राहून चालायसारखे?
हो, उभा राहून उभा राहून.
तर मित्रांनो, हरण्या कलरमध्ये इथं उभा राहून चालायसारखे इथं. सहा सहा दात मध्ये इथं एक चाळीस किंमत सांगितली. एकट्याची काय सांगितले भांड्या टिक्याची?
त्याची का पंचेचाळीस.
हा, पंचेचाळीस हजार. दात लावला का नाही अजून? दात नाही लावाय.
आदत.
आदत आदित आदत मध्ये मित्रांनो, अं, अजून काही दातगीत काही लावायला नाही याचा.
पंचेचाळीस हजार रुपये याचे सांगायले तर याची एक चाळीस सांगितलं. दाजी आपलं गाव कोणतं आहे?
खोकलीवाडी.
खोकलेवाडी. हरणे आपले आहेत ना?
हा.
आपलं नाव काय आहे?
हरिश्चंद्र वरड.
हरिचंद्र वरड.
हम्म.
दर बाजार येतो आपण?
हो, दर बाजार राहतो.
दर बाजार गंगाखेडमध्ये आपली दावण राहते.
गंगापूर दावण.
तर बघा मित्रांनो, काळ्या कलरमध्ये आहे, पोटाला बांडा, कपाळाला टिक्का आहे. कोणत्या गावचा दाजी?
अकोले.
अकोलीची आहेत का? दाती काय आहे?
जाते मोठं जाते काय?
दाताला काय?
आता आला दाताना.
आता नेट का आलाय का?
हम्म.
काय सांगायला याची?
ह्याची पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी हजार. पक्का आहे का कामाचा याचा?
कामाला पक्का गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गॅरंटी पूर्ण. नाव काय आहे तुमचं?
अकोले.
नाव नाव तुमचं?
नाव गंगाराम पंडित फुले.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
नव्वद अकरा एकतीस वीस त्र्याऐंशी.
नव्वद अकरा एकतीस वीस त्र्याऐंशी. मान. तर बघा मित्रांनो, हे एक कलर. दाजी कुठले ते?
राणी सावरगाव.
राणी सावरगावचे. काय सांगायला याची?
याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायले. वयाला काय ते?
दीड दीड दोन दोन वर्षाचे आहेत.
दीड दोन वर्षाचे ते. तर बघा मित्रांनो, दीड दोन वर्षाचे वासर इथं पासष्ट हजार रुपये सांगायले. तर राखुंडा कलर आहे, गवळा. कामाला नसतील दाजी काय आता तिकडे सर गाडीला तेवढे छकड्याला रिंगीला सध्या चालू आहे.
गाडी पेंडा लावलेली आहे. हो.
बरं, आपलं नाव काय दाजी?
हनुमंत पांढरे.
आणि दरबाजार येतो आपण?
हो, दरबाजार.
दरबाजार येते मित्रांनो. दरबाजार यांच्यापाशी आदतपासून दीड वर्षापासून दोन दात चार दात पर्यंतचे गोरे राहते, तर पूर्ण टॉपचे गोरे राहते यांच्यापाशी. दाजी आपला नंबर काय?
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस.
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस. तर बघा मित्रांनो, या बैलाचा लाईव्ह सौदा चालू आहे. दाजी सौदा चालू आहे का?
हा, चौदा चौदा.
दाती काय दाजी?
हे नेमकं दाताला आले.
कडदाता वाजले समजा. मागायलीत का?
हा, मागाले.
कुठले मागणारे?
मागणारे तिकडे आंध्रा.
आंध्रातलीत का? किमतीला काय म्हणायला याची किंमत सांगायची काय सांगायची याची?
हम्म? याची एक पाच सांगायची.
सांगायला एक पाच सांगायला समजा सौदा चालू आहे तुमचं.
हा.
कामाला गिमाला सगळे पक्के आहेत. एकच जोड आणलं का बैलाचा? दोन आणले का?
तर नेटके कडदाता आलेत मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगेली. चार फूट हाईटला इथं सादगीरवाडीची इथं. कधी आली?
हा.
कवा आली?
सकाळी चार वाजता.
चार वाजता आली का?
हम्म.
हे काय दाती भांडी?
सहा सहा जात आहेत.
सहा सहा आहे.
राम राम.
तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये सहा सहा दाताला. काय दाम सांगितले याचं?
याची एक साठ.
एक साठ. ही भांडी
हे चार चार आहे दाताला.
हे दाताला चार चार आहेत.
हम्म.
याचे काय सांगितले?
याची एक पंधरा.
एक पंधरा.
हम्म.
हे भांडी
हे चार चार आहेत.
हे चार चार दाताला इथं.
हम्म.
कामाला की मला चांगले इथं.
हो, याची एक दहा.
याचे काय म्हणाले? एकदा. हे भांडे वासर
हे आदत आहेत, कामाला धरलेत, गाडी लावताला लावून देतो.
कामाला धरले आदत आहेत. गाडीला वखरायला चालू इथं लावून द्यायचे.
हं.
याचे काय म्हणाले?
याची एक पाच.
एक पाच. या तांबड्याची
हे सहा सहा आहेत दाताला.
हे दाताला सहा सहा इथं.
हम्म.
आणि याची काय म्हणाले?
याचे एकतीस.
एक तीस. पक्के कामाचे.
हम्म. पक्के.
या जोडीचे
याची एक चाळीस.
एक चाळीस. सहा सहा का जुळक इथं?
नाही नाही, सहा सहा आहेत.
सहा सहा इथं.
हम्म.
आणि एकटा आहे का?
हे एकटा आहे.
हे जुळक आहे आला.
हे दाते आलाय.
याचे काय म्हणाले एकट्याचे?
याचे का?
हा पंचावन्न.
याचे पंचावन्न.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये यांच्या दावणीला आज जोड आहेत. हा. आपलं गाव कोणतं आहे?
वनभुजवाडी.
वनभुजवाडीचे आहेत. आपलं नाव काय?
हम्म. हा, रावसाहेब हनुमंत फुलेवाड.
नाव नाव तुमचं? बरं बरं. दर बाजार येतो ना आपण?
हो हो, जाऊ ना साहेब.
तर दर बाजार मित्रांनो यांच्या दावण राहते. अं, लोहा बाजारात आणि गंगाखेड बाजारामध्ये आज अं, पूर्ण यांच्यापाशी सात आठ जोड आहेत. हा. कुठले आहेत?
युट्यूबला टाकायला पाहिजे तुमचे फोटो घेतोय.
कोणत्या गावची?
चिलगरवाडी.
चिलगरवाडीची आहेत ना.
बघा ना रे.
तर बघा मित्रांनो, चिलगरवाडीची लाल कंधारमध्ये जोडी आहे. काय आहेत मामा हे दाताला ना?
साधा.
सहा सहा झाली का?
हम्म.
कामाला गिमाला ह्याला चांगले आहेत.
सगळे नंबर एक गाडी बैल आऊट.
गाडी वाखराला ह्याला चालू आहे. तर सहा सहा दातमध्ये मित्रांनो लाल कंधारमध्ये चिलगरवाडीची जोडी आहे. दोन्ही दाताला आता सहा सहा झालेली आहेत. किंमत काय म्हणाल मामा याची? किंमत काय सांगाल याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार.
हम्म.
तर सहा सहा मध्ये मित्रांनो एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायली. खात्री गित्री पूर्ण मारण्या गिरण्याची पूर्ण गॅरंटी राहील. आपलं नाव काय मामा?
हा, विलास विक्रम चिलगर, चिलगरवाडी.
नाव तुमचं? बर बर. आपला नंबर काय?
नंबर मला लक्षात थांबा, आहे माझ्या लक्षात.
मोबाईल नंबर आहे का?
ध्यानात येते.
तर मी
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी पंधरा एकाहत्तर.
हम्म. हम्म.
तर असा मित्रांनो मामाचा नंबर आहे. अं, एकतीस सांगले, सहा सहामध्ये जोडी या. कामाची हिमाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील. घ्यायचं असेल तर अं, नक्की कॉन्टॅक्ट करा.
नंबर वन. कशाला बी लावून घ्या.
बरं बरं, ठीक आहे.